सिडको तसेच पाथर्डी फाटा मोनोदत्त अपार्टमेंट नाशिकमध्ये गणेश विसर्जन शांततेत, तर काही ठिकाणी मिरवणुकीला गालबोट. नाशिक शॉप गणेश विसर्जन मिरवणुकी शिव तांडव ग्रुप यांनी घेतले गणेश भक्तांचं लक्ष. अघोरी नृत्याने गजबजलेल्या नाशिकचं विसर्जन मिरवणूक महामार्ग हरियाणाचे कलाकारांनी केले नृत्य विसर्जन. नृत्य विसर्जन मिरवणूकनंतर शंकरासह महाबली हनुमान यांचे अनोखे नृत्य. या अनुसार त्याला बघण्यासाठी नाशिककरांची मोठी गर्दी. काही ठिकाणी नाशिकमध्ये गणेश विसर्जनला गालबोट. उत्साहात गणेश विसर्जन मिरवणूक सुरू असून सकाळी पालकमंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत मिरवणुकीला सुरुवात झाली. दरम्यान सकाळपासून नाशिककरांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. त्यामुळे मिरवणूक मार्गावर पाय ठेवायला जागा नाही. सुरक्षेच्या कारणास्तव मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. दरम्यान मिरवणूक भद्रकाली परिसरात असताना अचानक दोन तरुणांनी हाणामारी झाली. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या आणि मिरवणूक पाहायला आलेल्या या दोघांमध्ये तुफान राडा झाला. काही वेळात एकमेकांची डोकीही फोडली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत दोघांनाही ताब्यात घेतलं. यात एक जण गंभीर असल्याने त्याला पोलिसांनी रुग्णालयात दाखल केलंय. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आणि जाहिराती रोख ठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपर्क विजय बागुलसह इम्रान शेख, नाशिक.
अतिशय सुंदर शिवसेवा क्रमांक, अतिशय सुंदर असा पौराणिक देखावा.
सद्गमय.